या ठिकाणी आपण कोंडाजी बाबा डेरे आश्रम डाव्या बाजूला अन्न छत्रालय. हे मग तुम्ही जेवण झालं का आपलं सर्वांचं? राईट टर्न, यू टर्न घ्यायचं इकडनं, राईट टर्न मारून पुढे लेफ्ट टर्नला अन्न छत्रालय. पुढं गाड्या लागल्या तिथं, तिथं जेवणाची सोय केलेली आहे.
सध्याला आपण आहोत इथं छत्रपती शिवाजी महाराज यांची जन्मभूमी. हे तुम्ही इथं थेट लाईव्ह बघू शकता. आता थोड्याच वेळानंतर ज्यावेळेस कधी जरांगे पाटील इथं येणार तर ह्याच ठिकाणी त्यांची सभा होणार. ही जागा तुम्ही बघू शकता आणि इथं सगळ्या बांधवांचं जे जेवणाची व्यवस्था ते याच ठिकाणी केलं आहे. हे आपल्यासोबत सगळे मालेगावचे बांधव आहेत. रामप्रसाद भाऊ गंगाधर, काय सांगाल दादा?
जय शिवराय. ते अमर दादा या. सांगा ना तुमचं नाव.
जय शिवराय. मी अमर बने.
हां.
आम्ही शिवनेरी पायथ्याशी आलेलो आहे.
थांबा, मी बॅक कॅमेरा चालू करतो. हां, बोला.
शिवनेरी पायथ्याशी आलेलो आहे.
हां हां.
MH 20 जेवण झालं का आपलं भाऊ? स्कॉर्पिओ गाडी.
आहे. खूप व्यवस्था केलेली आहे शिवनेरी बांधवाच्या आपल्या मावळ्यांनी.
हां हां.
आता जेवण झालेलं आहे आमचं.
अच्छा.
आता झोपण्याला व्यवस्था केली, तिकडे जाणार आहे आम्ही.
गर्दी किती काय?
गर्दी खूप आहे. आणखीन ताफा 50% इथं आलेला आहे, 50% आणखीन नगरलाच आहे.
हम्म, हम्म, हम्म.
खूप गर्दी झालेली.
जय शिवराय.
बोला.
आत्ताच आम्ही शिवनेरीवर पोहोचलेलो आहेत. तिथल्या बांधवांनी छान असं नियोजन केलेलं आहे आणि त्यांनी राहण्याचं पण व्यवस्थित नियोजन केलेलं आहे. बांधवांचं खूप म्हणजे कार्य छान आहे आणि येणाऱ्यांसाठी खूप जेवणाची पण व्यवस्था केलेली, खूप पाणी बॉटलची सुविधा केलेली, खूप काही सुविधा केलेली आहेत. खूप मंगल कार्यालय बुक केलेले आहेत. बांधवांना कुठलंच काही कमी भासून देण्यात हे शिवनेरीकर. ते इथल्या परिसरातल्या लोकांनी पण खूप पोळ्याचं नियोजन मस्त केलंय, भाजीचं नियोजन केलंय.
03 जेवण झालं का भाऊ आपल्या सर्वांचं?
खूप काही हे केलं बांधवांना आणि बांधव आता जसं जमल तसं बांधव शिवनेरीत येत आहेत. दादांचा पण आदेश आलेला आहे, ज्याच्या त्याच्या पद्धतीने ज्यांनी त्यांनी शिवनेरीत येऊन थांबा, कोणी मुंबईत जा. दादा पण येत आहेत. दादांना पण खूप मागे आहेत दादा. दादा आता मला वाटतं सध्या नगरच्या पुढं काहीतरी निघले दादा. दादा पण रस्त्याने भेटतच येत आहेत. दादांना पण खूप प्रतिसाद आहे. आणि आताची एक 2-3 घंट्यापूर्वीची न्यूज आहे की आपला ताफा नगरला असताना शेवगावपर्यंत आपली ट्रॅफिक होती मागं, कमीत कमी 50 किलोमीटरपर्यंत अंतरापर्यंत दादा मागं ट्रॅफिक आता पण सध्या पण. तरी इकडं कमीत कमी 40% लोक सध्या शिवनेरीत दाखल झाले. बाकीचे लोक काही मुंबईत आहेत, असे खूप लोक आलेत. काही लोक समृद्धी मार्गाने आलेत. आणखीन तरी इकडचे पुण्याचे बांधव आपल्याला जॉईन होत आहेत. पुण्याचे बांधव पण इकडनं येत आहेत. पुण्याच्या बांधवांचा पण खूप प्रतिसाद आहे. पुण्याचे बांधव काही नगरला जॉईन झालेत, काही समृद्धी महामार्गाने यायलेत. आणि आपले आताच शिवनेरीकरांनी म्हणजे मस्त नियोजन केलं की जेवणाचं वगैरे, जेवण पण छान झालंय, सगळ्या गोष्टी झाल्या.
एक एक मराठा.
आणि लाख मराठा.
स्क्रीनच वाटतं.
MH 20 MD सरळ खाली जायचे गाडी.
हा. तर हे बांधवांना तुम्ही बघू शकता, अजून पाटील पाठीमाग, खूप पाठीमाग असताना सुद्धा इथं भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये समाज बांधव या ठिकाणी आले आहेत.
सरळ जेवण. जेवण गेले का आपण? इकडे बंद आहे किल्ला. सरळ राईट युटर्न मारून सरळ खाली जायचं.
आणि हे आपलं लाईव्ह नेमकी कुठून बघत आहात हे देखील कमेंट करून नक्की सांगू शकता.
वर रस्ता बंद आहे, रस्ता बंद आहे वर. राईट टर्न मारायचा, रस्ता बंद आहे आपला. रस्ता बंद आहे भाऊ, सहकार्य करायचा, रस्ता बंद आहे. सकाळी 12च्या नंतर चालू होईल.